नमस्कार.
नमस्कार.
तर बघा आम्ही काय बनवत आहे. आम्ही बनवत आहे आज भेळ.
बेड.
तर चिवडा काल बाजार होता आणि पप्पांनी मस्त परूच्या
याला पाय ये ये बा, टमाटर कापलं, आता हे लिंबू घेतलं, आता हे कांदा घेतलं.
आणि ही थोडीशी कोथिंबीर.
हा
दादू चमचा नको वाजू पिलू खाली. आणि आमचा दादू बघतोय आम्ही कसं बनवतोय म्हणून.
हा
तर मग आता आपण मस्त टमाटर छोटं कट करू. नको नको राहू दे करू बस तू. आपण टमाटर मस्त बारीक चिरून घेऊया आणि कोथिंबीर पण छान मस्त बारीक चिरून काढूया.
हा
दादू मदत करतोय बघा टमाटे ते द्यायला, कांदा ते द्यायला. हो ना दादू?
मी टमाटर थोडं टेस्ट करून पाहते.
तर कसं लागलं तुला परूबाई टमाटर?
लय भारी.
कांदा कापल्यावर कसं डोळ्याला पाणी येतं हा ना?
हा
टमाटर जसं खाऊन दाखवलं तसं कांदा खाते नाही.
हम्म.
कांदा केव्हा खाते? भाकरी सोबत.
भाकरी.
दादूला पण दे. दादू म्हणतो मला पण दे म्हणतो टमाटर. लिंबू घेतोय बघ तू. आहा हे कांदा दादू, आहा डोळ्याला पाणी येईल तुझ्या. डोळ्याला हा होती पिलू, मी कापते ना, थांब ना. परूबाईला आणि दादूला लागली होती भूक. हो ना परू, तुला भूक लागली होती ना?
हम्म. हम्म.
मग परू म्हटली मी चिवडा खाते. मग तिला म्हटले चल आपण मस्त छानपैकी भेळ बनवूया. हे बघा मस्त छान कांदा, कोथिंबीर, टमाटर. बापरे कांदा तर लय तिखट निघला ग माय. कांदा, टमाटर, कोथिंबीर आपण मस्त कापून घेतली आहे आणि याच्यात छानपैकी ते टाकू.
आता लिंबू टाकणे चालेल, लिंबू.
हम्म. कांदा लयच तिखट निघला ग, लय आगाव होता वाटतं कांदा.
हम्म.
हम्म. आणि हे आहे आता लिंबू. तर जर आपण लिंबू टाकू वरून. दादू दादू थांब, मिक्स करतो आपण, थांब. दादू खातोय. खा खा. दादूला तिखट लागतंय. ओ <laughs> कांदा लय तिखट आहे. तुला म्हटलं होतं दादू इथं बसू नको म्हणून. ते बघा लिंबू कट केले, त्याच्यातले बिया काढून घेऊ आणि थोडंसं मस्त त्याच्यात लिंबू पिऊ.
आणि आमचे चमचे, आम्ही चमच्यासोबत खाणार आहे.
मस्त खाली बस ना, खाली बसून बोल.
आम्ही या चमच्याला घेऊन असं प्लेट मध्ये टाकून खाऊ.
मस्त खाऊ. आणि आम्ही याच्यामध्ये थोडं मिरची पावडर पण टाकलं असता, पण मग कसं आहे आमचं बाय छोटं आहे ना, आमचं बाय तिखट नाही खात आहे ना ग.
हम्म.
त्यांना सांग ना तू.
हम्म. आमचं बाय तिखट खातो नी, आणि मिरची पावडर टाकणार होतं तर आम्हाला ध्यान आलं आमचा भाऊ तिखट नाही खातो, इसलिए इसलिए.
आमचं बाय छोटं आहे ना, ते खात नाही अहो मिरची पावडर.
हा तर हे आमचे बॉक्स ना एक म्हणजे कोणतं तरी ये ए, म्हणजे लोणचं ते ते तोंडात घातलं तर आता आंबट चांगलं लागतं याला, पुट्ट्याला. पण तिखट वाटणार नाही, ते फिक्कच खातो ते.
फिक्कच खातो. आता लिंबू घेऊन बसलाय, आता लिंबू खातो का काय माहिती.
हम्म.
ते लिंबू घेऊन बसलाय.
हा दादूमा हे बे बनलाय ना बे.
नाही म्हणतोय, लिंबू हे करतोय, नको म्हणतोय.
चला आमचा भेळ रेडी झालं.
तर थांब थांब थांब.